नमस्कार. आज आपण एका, मला वाटतं, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कामामध्ये एकदम खोलवर लक्ष कसं केंद्रित करायचं, ही क्षमता. आजकाल आपलं लक्ष सारखं दुसरीकडेच जाते, नाही का? म्हणजे सततचे ईमेल, सोशल मीडियाचे नोटिफिकेशन्स, मेसेजेस तर थांबताच नाहीत. आणि या सगळ्या गोंधळात जे खरं महत्त्वाचं काम आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं प्रचंड अवघड झालंय. तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण हे खोलवर काम म्हणजे काय आणि ते वरवरचं काम यापेक्षा वेगळं कसं आहे हे समजून घेऊया. हे खोलवर काम किंवा Deep Work हे इतकं महत्त्वाचं काय आहे आज? चला, यावर जरा सविस्तर बोलू.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणालात तसं हा विषय फक्त जास्त प्रोडक्टिव्ह कसं व्हायचं एवढाच नाहीये. खोलवर काम करण्याची जी क्षमता आहे ना, ती आपल्याला कामातून एक प्रकारचं समाधान, एक अर्थपूर्णता मिळवून देऊ शकते. आणि गंमत म्हणजे ही क्षमता आजकाल खरंच दुर्मिळ होत चाललीय. पण चांगली गोष्ट ही की ती परत मिळवणं शक्य आहे. म्हणजे आपण ती विकसित करू शकतो.
तर मग सुरुवातच करूया की हे खोलवर काम म्हणजे नेमकं काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर.
खोलवर काम म्हणजे अशी व्यावसायिक कामं जी तुम्ही पूर्ण एकाग्रतेने करता. म्हणजे कोणतंही विचलन नाही, डिस्टर्बन्स नाही. आणि ही कामं तुमचा बौद्धिक क्षमतेला खरं आव्हान देतात. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एखादा रिसर्च करत आहात किंवा एखादा खूप महत्त्वाचा रिपोर्ट लिहिताय किंवा कोडिंगमधली एखादी किचकट समस्या सोडवताय किंवा अगदी एखादा मोठ्या प्रॉब्लेमचं सखोल विश्लेषण करणं. ही अशी कामं आहेत जी काहीतरी नवीन, मौल्यवान तयार करतात, तुमच्या स्किल्स सुधारतात आणि महत्त्वाचं म्हणजे हे काम दुसरं कोणी सहजपणे कॉपी करू शकत नाही.
आणि याच्या अगदी उलट जे आहे ते म्हणजे वरवरचं काम किंवा शॅलो वर्क, बरोबर?
अगदी बरोबर. वरवरचं काम म्हणजे अशी कामं ज्यांना फार डोकं चालवावं लागत नाही. अनेकदा आपण ही कामं लक्ष विचलित झालेल्या अवस्थेतच करत असतो, नाही का? उदाहरणादाखल सतत ईमेल बघत राहणं किंवा ज्या मीटिंगमध्ये आपलं काही विशेष योगदान नाही त्यात फक्त बसून राहणं किंवा मग साधी रुटीनची प्रशासकीय कामं. ही कामं सोपी वाटतात, कोणीही करू शकतो आणि त्यातून जगात काहीतरी खूप नवीन किंवा मौल्यवान भर पडतेच असं नाही. जणू काही आपण फक्त
फक्त कागद इकडची तिकडे सारतोय, असंच ना?
अगदी तसंच, बरोबर.
इथे एक महत्त्वाचा मुद्दा येतो की हे खोलवर काम आजच्या काळात इतकं महत्त्वाचं का झालंय? म्हणजे पूर्वी नव्हतं का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. याचं महत्त्व आहे ना आजच्या अर्थव्यवस्थेत खूप जास्त वाढलंय. कारण काय, तर ऑटोमेशन आणि आउटसोर्सिंग. बरीचशी जी वरवरची कामं आहेत ती आता मशीन करू शकतात किंवा कमी खर्चात बाहेरून करून घेता येतात. मग अशा जगात ज्यांच्याकडे खोलवर विचार करण्याची क्षमता आहे, म्हणजे कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सोडवणं, काहीतरी नवीन उच्च दर्जाचं निर्माण करणं, अशा लोकांचं महत्त्व प्रचंड वाढलंय.
ही क्षमता दोन मुख्य गोष्टींसाठी गरजेची ठरते. एक म्हणजे नवीन आणि आव्हानात्मक गोष्टी पटकन शिकण्याची क्षमता, वेगाने शिकणं. आणि दुसरं म्हणजे एकदम उच्च दर्जाचं काम कमीत कमी वेळेत, म्हणजे जास्त वेगाने करण्याची क्षमता. या दोन्हीसाठी खोलवर काम करण्याची सवय लागते.
आणि याचा प्रोडक्टिव्हिटीवर तर नक्कीच खूप परिणाम होत असणार. मी कुठेतरी वाचलं होतं की जर तुम्ही आठवड्यातले 40 तास एकदम फोकसने खोलवर काम केलं, तर त्याचा परिणाम हा विस्कळीतपणे केलेले 60 किंवा त्याहून जास्त तासांच्या कामाएवढा असू शकतो. हे खरं आहे का?
केलेले काही तास हे विचलित होऊन केलेल्या अनेक तासांपेक्षा कितीतरी जास्त प्रभावी ठरू शकतात, हे नक्की. हा प्रोडक्टिव्हिटीमधला खूप मोठा फरक आहे. पण मग प्रश्न येतो की इतकी महत्वाची क्षमता असूनही ती इतकी दुर्मिळ का होत चाललीय?
हाच प्रश्न माझ्याही मनात घोळतोय, कारण आपल्या आजूबाजूला लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी प्रचंड वाढल्या आहेत.
आणि बरोबर तिथेच मुद्दा आहे. आजकाल आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी जणू स्पर्धाच सुरू आहे. सतत येणारे नोटिफिकेशन्स, सोशल मीडियाचं ते आकर्षण, एकामागे एक मीटिंग्स. अनेक ऑफिसमध्ये काय होतं की व्यस्त दिसणं हेच उत्पादक असण्याचं लक्षण मानलं जातं. लोकांना सतत ईमेलला उत्तर देताना दिसणं किंवा मीटिंगमध्ये असणं जास्त सोपं वाटतं. ते लगेच दिसतं, मोजता येतं. परिणामी कळत नकळत लोक वरवरच्या कामांमध्ये जास्त वेळ घालवतात आणि खोलवर एकाग्रतेने काम करण्याची जी आपली नैसर्गिक क्षमता आहे ती हळूहळू कमी होते. खरं सांगायचं तर अनेक जण ही क्षमता जवळजवळ गमावून बसले आहेत असं वाटतं.
पण हे फक्त कामाच्या उत्पादकतेपुरतं नाहीये ना? म्हणजे याचा आपल्या एकूण समाधानावर, आनंदावर पण काही परिणाम होतो का?
अगदी बरोबर मुद्दा म्हणला तुम्ही. खोलवर काम हे फक्त प्रोडक्टिव्हिटीचं साधन नाहीये, ते खरं तर आंतरिक समाधान मिळवण्याचा एक मार्ग आहे. मानसशास्त्र काय सांगतं की जेव्हा आपण एखाद्या कामात पूर्णपणे रमून जातो, म्हणजे एकाग्र होतो, तेव्हा ती प्रक्रियाच आपल्याला आनंद आणि समाधान देते. याला फ्लो अवस्था म्हणतात. आपल्याला वाटतं की आराम केला की समाधान मिळतं, पण गंमत म्हणजे खोल कामातून येणारी आव्हानं स्वीकारताना जो अर्थ मिळतो, जे समाधान मिळतं, ते जास्त टिकणार असतं. हे थोडं विरोधाभासी वाटेल, पण महत्वाचं आहे. असं म्हणतात की आपलं लक्ष आपण कशावर केंद्रित करतो यावर आपल्या जीवनाचा दर्जा अवलंबून असतो. त्यामुळे खोलवर काम आपल्याला कामातून अर्थ शोधायला मदत करतं आणि अधिक समाधानी जीवन जगायला सुद्धा. जणू काही एक खोल आयुष्य हेच एक चांगलं आयुष्य आहे.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय आणि पटतंय सुद्धा. पण मग ही क्षमता विकसित करायची कशी? काही ठोस म्हणजे प्रॅक्टिकल पद्धती आहेत का? हे प्रत्यक्षात कसं आणायचं?
हो, नक्कीच आहेत. आणि त्यातली एक सर्वात महत्वाची आणि प्रभावी पद्धत आहे टाइम ब्लॉकिंग, म्हणजे वेळेचं नियोजन करणं.
हं, हं.
याचा अर्थ आहे तुमच्या कामाच्या दिवसातल्या प्रत्येक मिनिटाचं नियोजन करणं.
प्रत्येक मिनिटाचं. बापरे, हे थोडं जास्तच कडक वाटत नाहीये? म्हणजे थोडं भीतीदायकच आहे.
हा, सुरुवातीला तसं वाटणं अगदी स्वाभाविक आहे, पण हे खरंच खूप प्रभावी ठरू शकतं. कल्पना अशी आहे की तुम्ही एक वही घ्या किंवा डिजिटल कॅलेंडर वापरा आणि दिवसाच्या प्रत्येक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी एक ब्लॉक ठरवा आणि त्या वेळेत तुम्ही कोणतं काम करणार आहात ते स्पष्टपणे लिहा, अगदी स्पेसिफिक. बाजूला त्या कामाबद्दल थोडी अधिक माहिती किंवा नोट्स लिहू शकता. यासाठी रोज संध्याकाळी किंवा सकाळी फक्त 10-15 मिनिटं लागतात. तुमची कामांची यादी, कॅलेंडर आणि आठवड्याची किंवा महिन्याची मोठी उद्दिष्ट बघून पुढच्या दिवसाचं वेळापत्रक तयार करायचं.
पण ह्यात लवचिकता कशी आणणार? कारण दिवस कधीच आपल्या ठरवल्याप्रमाणे जात नाही ना. अचानक काहीतरी येतं, मीटिंग येते, मग सगळं वेळापत्रक बिघडणार नाही का?
हां, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच बरेच जण चुकतात. टाइम ब्लॉकिंग म्हणजे काही दगडावरची रेघ नाहीये. लवचिकता हा त्याचा अविभाज्य भाग आहे. म्हणूनच वेळापत्रक बनवताना थोडी मोकळी जागा म्हणजे बफर टाइम ठेवणं महत्वाचं आहे. समजा एखादं अनपेक्षित पण महत्वाचं काम आलं, तर तुम्ही वेळापत्रकात लगेच बदल करू शकता. जुन्या ब्लॉकवर एक रेष मारायची आणि नवीन नियोजन करायचं. महत्वाचं काय आहे की तुम्ही वेळेवर नियंत्रण ठेवत आहात. वेळ तुम्हाला कंट्रोल करत नाहीये. अगदी अनपेक्षित कामांसाठी सुद्धा तुम्ही वेळापत्रकात ब्लॉक ठेवू शकता. उदाहरण, दुपारी 4 ते 5 आलेल्या ग्राहक कॉल्सना उत्तरं देणे. आणि समजा त्या ब्लॉकमध्ये ठरवलेलं काम लवकर संपलं किंवा आलंच नाही, तर त्यासाठी एक पर्यायी काम पण ठरवून ठेवता येतं, जसं की वेळ उरल्यास प्रोजेक्ट एक्सच्या रिपोर्टवर काम करणे.
हे बरोबर आहे. आणि कामासाठी किती वेळ लागेल याचा अंदाज कसा घ्यायचा? माझा तरी अंदाज नेहमीच चुकतो. मग असं वाटतं की नियोजन सगळं फसलं.
ही सुद्धा खूप कॉमन अडचण आहे. सुरुवातीला अंदाज चुकणारच. त्यामुळे माझा सल्ला असा असेल की प्रत्येक कामासाठी तुमच्या अंदाजित वेळेपेक्षा थोडा जास्त वेळ द्या. म्हणजे सुरुवातीला प्रत्येक तासामागे 15-20 मिनिटे जास्त धरा. काम झाल्यावर खरंच किती वेळ लागला ते कुठेतरी नोंदवून ठेवा. काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की तुमचे अंदाज जास्त बरोबर यायला लागले आहेत. अजून एक युक्ती म्हणजे मोठं काम असेल ना, तर त्याला लहान लहान भागांमध्ये तोडा, म्हणजे सब टास्क्स बनवा. त्याने वेळेचा अंदाज बांधणं सोपं जातं.
आता काही लोकांना, विशेषतः जे क्रिएटिव्ह क्षेत्रात आहेत, त्यांना वाटतं की इतकं काटेकोर वेळापत्रक त्यांच्या क्रिएटिव्हिटीला मारक ठरेल. म्हणजे प्रेरणा अशी वेळापत्रक बघून येत नाही, ती कधीही येते असं त्यांचं म्हणणं असतं. याबद्दल काय वाटतं?
हा एक खूप मोठा गैरसमज आहे आणि खूप जुना आहे. खरं तर याच्या अगदी उलट होतं. असं नियोजन केल्यामुळे काय होतं की तुमच्या सर्जनशील कामासाठी एक निश्चित सुरक्षित वेळ मिळतो. त्या वेळेत इतर कामांचा किंवा डिस्टर्बन्सचा ताण नसतो. त्यामुळे तुम्ही जास्त खोलवर आणि मोकळेपणाने विचार करू शकता.
जगातल्या अनेक प्रसिद्ध क्रिएटिव्ह लोक, लेखक, कलाकार, शास्त्रज्ञ हे खूप काटेकोर वेळापत्रक पाळण्यासाठी ओळखले जातात, माहितीये? त्यांनी प्रेरणा येईल म्हणून वाट बघितली नाही, तर कामासाठी वेळ निश्चित केला. नियोजन तुम्हाला तुमच्या कामावर कंट्रोल मिळवायला मदत करतं. ते तुम्हाला बांधून ठेवत नाही.
हे पटण्यासारखं आहे. ओके, चला तर मग टाइम ब्लॉकिंग सोडलं तर आणखी काय करता येईल? खोलवर कामासाठी चांगल्या सवयी कशा लावायच्या?
आणि काय म्हणतात त्याला, रुटीन्स आणि रिच्युअल्स विकसित करणं महत्वाचं आहे. यात मुख्यत्वे दोन गोष्टी येतात. एक म्हणजे आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर नियंत्रण मिळवणं आणि दुसरं म्हणजे आपल्या मानसिकतेवर नियंत्रण मिळवणं. पहिली महत्वाची सवय म्हणजे विचलनांवर जाणीवपूर्वक मात करणं. तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा घरी तुमचं लक्ष कुठे जातंय, मुख्य डिस्टर्बन्सेस काय आहेत ते ओळखा. तो तुमचा फोन असू शकतो, ईमेलचे ते पिंग पिंग आवाज असू शकतात किंवा सतत काहीतरी विचारायला येणारे सहकारी असू शकतात. त्यांना दूर करण्यासाठी ठोस पावलं उचला. उदाहरणार्थ, खोल कामाच्या वेळेत फोन सायलेंटवर ठेवा. शक्य असेल तर दुसऱ्या खोलीतच ठेवून द्या. कम्प्युटरवरचे नको असलेले नोटिफिकेशन्स बंद करा. सहकार्यांशी बोला. त्यांना सांगा की ठराविक वेळेत तुम्हाला डिस्टर्ब न केलेला आवडेल.
म्हणजे कामाच्या वेळेत थोडं असामाजिक किंवा इतरांसाठी कमी उपलब्ध व्हावं लागेल असं दिसतंय.
हो, पण कामापुरतं आणि ठरवलेल्या वेळेपुरता. दुसरी गोष्ट, वरवरची कामं कमी करण्याचा प्रयत्न करा. प्रामाणिकपणे विचार करा, तुमच्या रोजच्या कामांपैकी कोणती कामं खरंच कमी महत्वाची आहेत? ती तुम्ही कमी करू शकता का, टाळू शकता किंवा दुसऱ्या कोणाला देऊ शकता? अनेकदा आपण नकळत अशा कामांमध्ये खूप वेळ घालवतो. तुमच्या एकूण कामाच्या वेळेपैकी किती वेळ खोल कामात जातो आणि किती वरवरच्या, याचा एक अंदाज घ्या. गरज वाटली तर तुमच्या मॅनेजरशी किंवा टीम लीडशी बोला. सांगा की तुम्हाला अधिक खोल कामासाठी वेळ हवाय. त्यासाठी वरवरची कामं कशी कमी करता येतील यावर चर्चा करा. कधीकधी तर वरवरच्या कामांसाठी वेगळा वेळ किंवा बजेट मागावं लागतं.
अच्छा, आणि कामाची वेळ आणि जागा त्या ठरलेल्या असणं गरजेचं आहे का?
हो, शक्यतोवर. खोलवर कामासाठी दिवसातला कोणता वेळ तुम्हाला जास्त सूट होतो? सकाळी लवकर की रात्री उशिरा? आणि कोणती जागा? ऑफिसमधला एखादा शांत कोपरा, लायब्ररी, घरातली एखादी स्टडी रूम? हे आधीच ठरवलं तर खूप फायदा होतो. ती जागा शक्यतो शांत असावी आणि तिथे डिस्टर्बन्स नसावेत. काही लोक तर काय करतात, खोलवर कामासाठी थोडा वेळ नेहमीच्या जागेपासून दूर जातात. जणू काही ते ग्रँड जेस्चर आहे, जे त्यांना मानसिकदृष्ट्या त्या कामासाठी तयार करतं.
आणखी एक सवय सांगितली जाते जी थोडी वेगळी वाटते, कंटाळ्याला स्वीकारायला शिका. हे कसं काय मदत करतं?
हो, एम्ब्रेस बोर्डम, म्हणजे कंटाळ्याला स्वीकारा. सतत काहीतरी नवीन उत्तेजना, स्टिम्युलेशन शोधायची आपली जी सवय झाली आहे ना, त्यावर मात करायला शिका.
एकाग्रता टिकवून ठेवायला आणि वाढवायला हे खूप गरजेचं आहे. म्हणजे काय की ठरलेल्या कामावर लक्ष केंद्रित करणं आणि मध्येच फक्त 5 मिनिटं बघतो म्हणून इंटरनेट किंवा सोशल मीडियाकडे वळण्याचा मोह टाळणं. त्यासाठी ठरलेल्या वेळेव्यतिरिक्त इंटरनेट किंवा सोशल मीडिया वापरणंच टाळा. वापरायचंच असेल तर त्यासाठी दिवसातला एक विशिष्ट मर्यादित वेळ ठरवा. सोशल मीडिया आपलं लक्ष खूप जास्त खेचून घेतो आणि आपली एकाग्र राहण्याची क्षमता कमी करतो. तो पूर्णपणे बंद करणं शक्य नसेलही, पण जाणीवपूर्वक आणि मर्यादित वापर करणं खूप महत्वाचं आहे.
आता प्रत्येकाच्या कामाचं स्वरूप वेगळं, व्यक्तिमत्व वेगळं, मग खोलवर काम करायच्या पद्धती पण वेगळ्या असू शकतात का? म्हणजे सगळ्यांना एकच पद्धत नाही जमणार ना?
बरोबर आहे. प्रत्येकाची परिस्थिती आणि स्वभाव वेगळा असतो. म्हणूनच खोलवर काम करण्याच्या साधारणपणे चार मुख्य शैली किंवा दृष्टिकोन सांगितले जातात. पहिली शैली आहे मोनॅस्टिक, म्हणजे एखाद्या संन्यासासारखी. यात व्यक्ती जवळपास सगळ्या प्रकारच्या विचलनांपासून दूर राहते, विशेषतः डिजिटल, आणि पूर्णपणे कामाला वाहून घेते. हे खूप प्रभावी आहे, पण सगळ्यांना शक्य नाही, विशेषतः आजकाल. दुसरी आहे बाय मॉडेल. यात तुम्ही तुमचा वेळ स्पष्टपणे दोन भागात विभागता. उदाहरणार्थ, वर्षाचे काही महिने फक्त खोल कामासाठी, बाकी इतर कामांसाठी. किंवा आठवड्याचे काही दिवस, समजा सोम बुध पूर्ण फोकस, गुरु शुक्र इतर कामं. किंवा दिवसाची विभागणी पण करता येते. सकाळचा वेळ खोल कामासाठी, दुपारनंतर मीटिंग्ज, ईमेल वगैरे. तिसरी शैली, जी बऱ्याच लोकांना जमते, ती आहे रिधमिक. ही सवय लावायला सोपी आहे. यात तुम्ही दररोज ठराविक वेळेचे ब्लॉक्स, समजा 90 मिनिटांचे, खोल कामासाठी ठरवता आणि ते नियमितपणे पाळता. जणू काही रोज साखळीत एक कडी जोडायची. आणि चौथी, जी सर्वात अवघड आहे, ती आहे जर्नलिस्टिक, म्हणजे एखाद्या पत्रकारासारखं. जेव्हा वेळ मिळेल, जिथे मिळेल, अगदी 20-30 मिनिटं मिळाली तरी पटकन खोलकामात शिरायचं. यासाठी प्रचंड एकाग्रता आणि खूप सराव लागतो. तर प्रत्येकाने आपल्या कामाचं स्वरूप, जबाबदाऱ्या आणि आपलं व्यक्तिमत्व बघून यातली एखादी पद्धत निवडावी किंवा त्यांचं मिश्रण करावं.
खोलवर काम करण्यासाठी काही साधनं म्हणजे टूल्स किंवा टेक्नॉलॉजी उपयोगी पडू शकते का?
नक्कीच. थोडा विरोधाभास वाटेल, पण तंत्रज्ञानाचा योग्य वापर करूनच तंत्रज्ञानामुळे होणाऱ्या विचलनावर मात करता येते. तुमच्या टूलकिटमध्ये काही गोष्टी असू शकतात. कामाच्या वेळेत फोन बंद ठेवणं किंवा सायलेंट करणं, नोटिफिकेशन बंद करणं, शक्यतो फोन डोळ्यासमोर न ठेवणं. काही ॲप्स आहेत जे तुम्हाला त्रास देणाऱ्या वेबसाईट्स किंवा ॲप्सना ठराविक वेळेसाठी ब्लॉक करतात, त्यांचा वापर करता येतो.
कामाच्या ठिकाणी खूप गोंगाट असेल तर नॉईज कॅन्सलिंग हेडफोन्स वापरणं किंवा शांत, शब्दांशिवाय असलेलं संगीत ऐकणं. आणि टीमसोबत संवाद साधताना शक्य असेल तेव्हा असिंक्रोनस कम्युनिकेशन वापरणं.
असिंक्रोनस कम्युनिकेशन हा शब्द जरा नवीन वाटतोय. काय अर्थ आहे याचा?
असिंक्रोनस कम्युनिकेशन म्हणजे असा संवाद ज्यात लगेच त्याच क्षणी उत्तराची अपेक्षा नसते. या उलट सिंक्रोनस कम्युनिकेशन म्हणजे फोन कॉल किंवा फेस टू फेस चर्चा, जिथे लगेच प्रतिसाद हवा असतो. असिंक्रोनसचं उत्तम उदाहरण म्हणजे ईमेल किंवा एखाद्या प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूलमध्ये कमेंट टाकणं. यात काय होतं की समोरची व्यक्ती तिच्या सोयीनुसार तिच्या कामातून वेळ मिळाल्यावर विचारपूर्वक उत्तर देऊ शकते. यामुळे प्रत्येकाला आपापल्या खोल कामाच्या वेळेत व्यत्यय येत नाही. सततच्या मेसेजिंगमुळे किंवा अनावश्यक मीटिंगमुळे जे लक्ष विचलित होतं ते यामुळे टाळता येतं. टीममध्ये अशी संस्कृती रुजवणं खूप महत्वाचं आहे.
हे खरंय. आता हे सगळं आपण कामाच्या संदर्भात बोललो, पण कामाव्यतिरिक्त आपल्या वैयक्तिक आयुष्यात पण टेक्नॉलॉजीचा वापर खूप वाढलाय आणि तिथून पण लक्ष विचलित होतं. आपण जे खोल कामाबद्दल बोललो त्याचा संबंध इथे डिजिटल मिनिमलिझम.
अगदी अगदी. डिजिटल मिनिमलिझम हा खोलवर कामाच्या विचारसरणीचाच एक नैसर्गिक विस्तार आहे असं म्हणायला हरकत नाही. हा आपल्या वैयक्तिक आयुष्यातल्या तंत्रज्ञानाचा वापरावर जास्त लक्ष देतो. सोप्या भाषेत सांगायचं तर डिजिटल मिनिमलिझम म्हणजे तंत्रज्ञानाचा जाणीवपूर्वक, हेतुपूर्वक आणि विचारपूर्वक वापर करणं.
म्हणजे नेमकं काय? सगळे सोशल मीडिया अकाउंट बंद करायचे? स्मार्टफोन फेकून द्यायचा का?
नाही, अजिबात नाही. हा टेक्नॉलॉजीला विरोध नाहीये, तर त्याचा योग्य आणि मर्यादित वापर कसा करायचा याचा विचार आहे. डिजिटल मिनिमलिझमचा गाभा काय आहे की तुम्ही फक्त त्याच डिजिटल साधनांचा आणि ॲप्सचा वापर करता जे तुमच्या आयुष्यातल्या खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या मूल्यांना, व्हॅल्यूज किंवा ध्येयांना मदत करतात, त्यात काहीतरी चांगली भर घालतात. केवळ एखादा ॲप किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, लोकप्रिय आहे, सगळे वापरतात किंवा वापरायला मजा येते म्हणून ते वापरायचं नाही.
मग ही निवड कशी करायची? कोणतं ॲप कामाचं आणि कोणतं नाही हे कसं ठरवायचं?
यासाठी स्वतःला काही कठीण प्रश्न विचारावे लागतात. प्रत्येक डिजिटल टूल किंवा ॲपबद्दल स्वतःला विचारा, हे साधन माझ्या कोणत्या महत्त्वाच्या ध्येयासाठी किंवा मूल्यासाठी खरंच गरजेचं आहे आणि ते ध्येय साधण्याचा किंवा ते मूल्य जपण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे का? यापेक्षा चांगला, कमी विचलित करणारा दुसरा मार्ग नाहीये का? अनेकदा आपण नकळत कमी महत्त्वाच्या डिजिटल ॲक्टिव्हिटीजमध्ये, जसे की सतत न्यूज फीड स्क्रोल करणं, खूप वेळ घालवतो. डिजिटल मिनिमलिझम सांगतं की कमी पण उच्च दर्जाच्या आणि विचारपूर्वक निवडलेल्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला जास्त समाधान आणि व्हॅल्यू देतात.
या विचारसरणीची काही तत्व आहेत का जी आपल्याला हा विचार प्रत्यक्षात आणायला मदत करतील?
हो, नक्कीच. काही महत्वाची तत्व आहेत जी आपल्याला दिशा देऊ शकतात. एक, माझं काहीतरी सुटून जाईल ही भीती, ज्याला फोमो म्हणतात, ती खरी नाहीये. जगात खूप काही घडतंय, आपण सगळ्यात सहभागी होऊ शकत नाही. जे महत्वाचं आहे ते निवडा आणि त्याचा आनंद घ्या. दोन, कमी हेच अधिक असू शकतं. म्हणजे कमी साधनांचा विचारपूर्वक आणि खोलवर वापर करणं हे अनेक साधनांच्या वरवरच्या वापरापेक्षा जास्त फायद्याचं ठरतं. तीन, डिजिटल पसारा म्हणजे डिजिटल क्लटर हा सुद्धा मानसिक तणाव निर्माण करतो. अगदी घरातल्या पसाऱ्यासारखाच. नको असलेले ॲप्स, फाईल्स, अकाउंट्स कमी करा. चार, आपलं लक्ष म्हणजे अटेन्शन ही आपली खूप मौल्यवान संपत्ती आहे. ती मर्यादित आहे, ती जपून वापरायला हवी. आज अनेक कंपन्यांचं बिझनेस मॉडेलच आपलं लक्ष वेधून घेण्यावर चालतं, हे लक्षात ठेवा. पाच, ऑनलाईन जगाचा खरा उपयोग तेव्हा होतो जेव्हा ते आपल्या ऑफलाईन म्हणजे प्रत्यक्ष जीवनाला अधिक चांगलं बनवण्यासाठी मदत करतं. उदाहरण, ऑनलाईन ग्रुपमधून प्रत्यक्ष लोकांना भेटणं किंवा नवीन स्किल शिकून ते प्रत्यक्ष वापरणं. सहा, अशा साधनांपासून सावध रहा जे अस्तित्वात नसलेली किंवा फारशी गंभीर नसलेली समस्या सोडवण्याचा दावा करतात आणि त्या बदल्यात आपला वेळ आणि लक्ष घेतात. आणि सात, फक्त इतरांनी तयार केलेला कंटेंट बघत राहण्यापेक्षा पॅसिव्ह कन्झम्पशन, स्वतः काहीतरी सक्रियपणे तयार करण्यात, ॲक्टिव्ह क्रिएशन, मग ते लिहिणं असो, चित्र काढणं असो किंवा काही बनवणं असो, जास्त समाधान मिळतं.
म्हणजे एकंदरीत काय की खोलवर काम करण्याची क्षमता मिळवणं आणि टिकवणं हे फक्त कामाच्या ठिकाणी यशस्वी होण्यापुरतं नाहीये. ही एक कला आहे, एक महत्त्वाचं स्किल आहे, जे आपल्याला आजच्या या गोंधळलेल्या जगात जास्त फोकसनी, समाधानानी आणि अर्थपूर्ण आयुष्य जगायला मदत करू शकतं. तंत्रज्ञानाचा जाणीवपूर्वक वापर करून आपण आपलं हे मौल्यवान लक्ष परत मिळवू शकतो.
अगदी बरोबर. म्हणून आजच्या चर्चेतून जाताना एक विचार नक्की करा. तुम्ही तुमच्या कामामध्ये आणि वैयक्तिक जीवनात खोलवर कामासाठी किंवा अधिक जाणीवपूर्वक तंत्रज्ञान वापरासाठी जास्त जागा कशी निर्माण करू शकता? अशी कोणती एक लहानशी, अगदी छोटी गोष्ट आहे जी तुम्ही कदाचित आजपासून बदलू शकता, ज्यामुळे तुम्हाला थोडं अधिक एकाग्र वाटेल आणि पर्यायाने अधिक समाधानी वाटेल? कदाचित फक्त कामाच्या महत्वाच्या वेळेत फोनचे नोटिफिकेशन्स बंद करणं किंवा दिवसातला फक्त एक तास ठरवून तो कटाक्षाने खोलवर कामासाठी बाजूला काढणं. सुरुवात अगदी लहान असू शकते.
नक्कीच. विचार करण्यासारखा आणि लगेच कृतीत आणण्यासारखा प्रश्न आहे हा. आजच्या या सखोल आणि खूप उपयुक्त चर्चेसाठी आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.